नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शिरूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीवरून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झाला. डॉक्टर कोल्हे यांनी पवार यांना डिवचले सुद्धा आहे. तर मंचर येथील पोलीस अधिकाऱ्यांच्या निवासासाठी उभारण्यात आलेल्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेत वेळ नसल्याने त्यांनी दाखवून दिले. तुमच्याकडे घड्याळ नाही का, अशी विचारणा कोल्हे यांनी इथे केली. त्याचबरोबर पोलीस बांधवांसाठी ही चांगली गोष्ट ठरली, तुतारी फुंकण्यास विसरू नका, अशी खोचक टिप्पणी त्यांनी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते शिरूरच्या जागेवरून अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्यावर शाब्दिक युद्ध झाल्यावर? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.